दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जवळके दिंडोरी येथे असलेल्या करीना एंटरप्राइजेस या कॅरेट बनवणाऱ्या कंपनीवर पुन्हा एकदा वादंग निर्माण झालाय. गट क्रमांक एक मध्ये असलेल्या या कंपनीच्या दूषित पाण्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याने शनिवारी शेतकऱ्यांनी कंपनी विरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने कंपनी मालकाने शेतकऱ्यांना लेखी आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. या कंपनीविषयी गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. तब्बल पंधरा ते वीस वर्ष ही कंपनी सुरू असूनही आजपर्यंत कंपनी उभारण्यात आलेली जागा आक्रोशक म्हणजेच एन ए करण्यात आलेली नाही. सूत्रांच्या माहितीनुसार दोन वर्षापूर्वी महसूल विभागाने याच संदर्भात ठंडही ठोठावला होता. तरी देखील कंपनी मालकाने अद्यापही एन ए परवाना घेतलेला नाही आणि कंपनी बेकायदेशीररित्या सुरूच असल्याचं बोललं जात आहे. बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कंपनीला स्थानिक ग्रामपंचायतीने ना हरकत दाखला दिला कसा? कुणाच्या वरदहस्ताने ही कंपनी अजूनही सुरू आहे आणि या कंपनीवर कायदेशीर कारवाई होणार की नाही, असे अनेक प्रश्न नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये चर्चेत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.